नमस्कार मैत्रिणींनो, आता बाहेर पाऊस पडत आहे तर अशा पावसाळी दिवसात असं गरम गरम टोमॅटोचं सार आणि भात खायला खूप छान वाटतं. तर आज आपण करणार आहोत टोमॅटोचं सार. एक भाताबरोबर खाण्यासाठी खूप मस्त. दररोज दररोजचं तेच तेच वरण भात म्हणा किंवा तो आमटी भात नको वाटतं ना खायला, मग असं सार भात आंबट गोड तिखट चवीचं असं सार भात ना भाताबरोबर खूप छान लागतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे आपलं सार ते. तर चला तर मग पाहूया आपण हे सार भात कसं केलं आहे ते. तर इथे ना मी काही पाच सहा टोमॅटो ना उकडायला ठेवणार आहे. आता अगोदरच मी ह्याला धुवून घेतलेलं आहे स्वच्छ, त्यामुळे ज्या पाण्यात आपल्याला उकडायचे आहेत ना त्याच पाण्यात मी हे टाकलेले आहेत. आणि त्याला ना असं आपण चिरा देऊन द्यायच्या, चिरा कशामुळे द्यायच्या का तर आपले उकडल्यानंतर त्याचं साल आहे ना व्यवस्थित लगेचच्या लगेच निघावं म्हणून त्याला अशा चिरा द्यायच्या. एक दोन दोन दिल्या तरी चालतात. तर टोमॅटो ना सार करण्यासाठी कधी पण लाल बुंद बघूनच घ्यायचे ना, असे टणक बघून घ्यायचे. तर एक पाच ते सात मिनटं फक्त उकळायची, जास्त वेळ नाही. त्याचं साल फक्त बाजूला होतं, लगेच ओळखायला येतं आपल्याला पाण्यात उकळतानीच. तर त्याचं साल असं बाजूला झालेलं आहे टोमॅटोचं. तर आता आपण गॅस बंद केला आहे आणि याला थंड करायला ठेवू. आणि थंड झालं की नाही मग याचं साल काढू आपण. तर मग एक पंधरा मिनटात थंड होत आहेत. तर एक पंधरा मिनटं झाले, जरा थंड झाले तोपर्यंत आपण त्याचं साहित्य काढून घेतलं सारला जे लागायचे ते. आता याचं ना असं साल काढून घ्यायचं. साल काढलं की नाही मग आप टोमॅटो ना आपण मिक्सरवर बारीक करताना एकदम असं बारीक होतं ते, मॅश झाल्याने असं एकदम बारीक होतं ते. आणि साल राहिलं ना मग ते मध्ये मध्ये साल येतं ते असंच खाताना येते, मग ते व्यवस्थित लागत नाही तसं. तर आता ना आपण त्याचा जे वरच्या साईडचा भाग असतो ना देठाखालला तो हिरवट तो काढून टाकायचा असं साल काढल्यानंतर. आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात त्याचे ना पाणी न टाकताच असं हे फिरवून घ्यायचं, एकदम प्युरी ह्याची करून घ्यायची बारीक. जास्त वेळ फिरवायचं म्हणजे एकदम बारीक होतं ते.
तर आता एकदम एवढं सर्व काही बसायचं नाही भांड्यात, म्हणून मी याला दोन वेळेस दोन तीन वेळेस ह्याला बारीक करून घेतलं भांड मिक्सरच्या भांड्यात. आणि आता सर्व बारीक झाल्यानंतरच तुम्हाला ते दाखवते सर्व सोलून तुकडे करून. तर आपलं झाले आता करून अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याला ना सार पातळ करायला दुसरं पाणी वापरणार नव्हतं आपण, ज्या पाण्यात आपण टोमॅटो उकळून घेतलेत ना तेच पाणी आपण वापरणार आहोत, कारण आपण त्याला टोमॅटोला अशा कट दिल्या होत्या, त्यामुळे त्या पाण्यात त्याचा सार थोडासा उतरलेला असतो, मग ते असं टाकून द्यायचं नाही ते पाणी. टोमॅटो गरम होतं ते पाणी म्हणून तेच टाकलं पाणी मी याच्यात. आता थंड झालं असेल तुमचं पाणी तर तुम्ही त्याला थोडंसं कोमट करून त्यात टाकू शकता. तर अशा प्रकारे जास्त टोमॅटोचं सार घट्ट पण नसतं आणि जास्त पातळ पण नसतं. आणि आता जरी थोडं पातळ वाटत असलं तुम्हाला तर ते शिजवून असं मिळून आले आणि होतं, घट्ट होतं ते. तर इथं साहित्य काय काय घेतलं आहे आपण, कोथिंबीर घेतली कट करून, कढीपत्ता घेतला आहे, नंतर लसण ना असा ओबडधोबड उकळात कुटून घ्यायचा, जास्त पेस्ट करायची नाही त्याची. तर तेल कढईत ठेवले आपण गरम करायला, जिरे मोहरी हळद लाल तिखट धने जिरे पूड मीठ आणि इथे ना मी चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे, माझ्याकडे ऑलरेडी होती ती चटणी म्हणून मी घेतली. तुमच्याकडे नसेल तर ना तुमची टोमॅटो जर जास्त आंबट असेल तर तुम्हाला चिंच टाकण्याची आवश्यकता नाही, फक्त गुळाचा एक खडा टाका. आणि जर टोमॅटो जर असे आंबट नसतील तर चिंच थोड्या वेळ पाण्यात भिजत घाला पाच मिनटं, ते पाणी आणि थोडासा गुळाचा खडा टाका. आणि तुम्ही ना मिरीपूड पण टाका, मी टाकत असते प्रत्येक वेळेस मिरीपूड, पण आज ना माझ्या कामामुळे मला वेळ पण भेटला नाही आणि मी तयार नव्हती माझ्याकडे मिरीपूड, मग ती मिरीनंतर मिरीपूड तयार करायला तेवढा वेळ नव्हता म्हणून मी आज टाकलेलं नाही. तर तुम्ही मिरी थोडी भाजून ती अशी पूड करून त्याची ती पण टाकू शकता एका छोट्या चमच्याने अर्धा चमचा टोमॅटोच्या सारला मिरीपूड छान लागते टाकल्यास. तर इथं आपलं तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की लसण टाकला, लसण जा लाल थोडासा झाला की कढीपत्ता टाकला, कढीपत्ता पण तेलात चांगला परतला की जे आपण लाल तिखट घेतलं आहे ना आपलं घरी बनवलेलं ते लाल तिखट टाकायचं. आणि हळद ना खूप थोडीशी टाकायची, पण हळद नंतर टाकायची, तेलात टाकायची नाही. तर आता ना आपण तिखट आपलं तेलात चांगलं परतलं की जे आपण टोमॅटोचं पि मिश्रण करून ठेवलेलं आहे ना ते टाकलं. गॅस मोठा केला, आता उकळी फुटावी लवकर म्हणून त्यात आपली धने जिऱ्याची पूड, हळद पावडर, मीठ, परत ती चिंचगुळाची चटणी आपण केलेली घेतलेली ती छोटी थोडी एक चमचाभर कोथिंबीर टाकून घेतली. आणि माझ्याकडे ना मिरेपूड आणि हिंग नव्हता आज, तुमच्याकडे असेल तर तुम्ही फोडणीत हिंग टाकू शकता. आणि मिरीपूड या स्टेजला टाकली, आता हळद मीठ टाकतो त्या टायमिंगला तरी चालती, पण आज माझ्याकडे हिंग आणि मिरीपूड नव्हती.
म्हणून मी टाकली नाही. तर आता ह्याला चांगलं उकळी येऊन देऊन उकळी आल्यावर बारीक गॅसवर एक पाच मिनटं शिजून देऊ. चांगलं बारीक गॅसवर ह्याला शिजून दिलं ना पाच मिनटं, मग ते आपलं मिश्रण असं घट्ट होतं आपली सार आणि चव पण छान येते, तेल पण छान येतं आपल्या ह्याला सारला. त्याला एक पाच मिनटं बारीक गॅसवर शिजून द्यायचं चांगलं असं, मग ते छान होते एकदम. तर आता आपलं पाच मिनटं ह्याला मी बारीक गॅसवर पाच मिनटं ठेवते आणि आता पाच मिनटं झाल्यानंतर एका भांड्यात काढून घेते आपलं सार. तर खूप आंबट गोड तिखट चवीचे खूप छान गरमागरम भात आणि गरमागरम सार खायला पावसाळ्या दिवसात खूप छान लागतं. भरपूर तोंडी लावायला कांदा असेल तर विचारायचीच बात नको, मग खूप मस्त लागतं. मला आणि माझ्या मुलाला ना हे टोमॅटोचं सार खूप आवडतं. आम्ही पावसाळ्या दिवसात नक्की करतो खायला, असं थंडीच्या दिवसात, पावसाळ्या दिवसात. तर मग कसं वाटलं तुम्हाला माझं हे टोमॅटोचं सार ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हे टोमॅटोचं सार आवडलं असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा, खूप छान होतं.